श्री स्वामी समर्थ समर्थ.
श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ.
आजचा व्हिडिओ आहे विशेष.
श्री स्वामी समर्थ.
आज आहे तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस.
श्री स्वामी समर्थ.
या दिवशी आपण सर्वजण दुर्गाष्टमी आज साजरा करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ.
त्याचबरोबर गोपाष्टमी देखील आलेली आहे आणि आवळा नवमी म्हणजेच कुष्मांड नवमी देखील आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर या दिवशी कुष्मांड नवमी आणि आवळा नवमीच्या दिवशी काय सेवा करायची याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर त्यानंतर आज आहे गोपाष्टमी आणि दुर्गाष्टमी.
श्री स्वामी समर्थ.
तर गोपाष्टमीच्या दिवशी आपल्याला घरातील अशांती, कटकट आणि भांडण नष्ट करण्यासाठी कुठला उपाय करायचा आहे त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
चला व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ.
गोपाष्टमी ही कार्तिक शुक्ल अष्टमीला साजरी केली जाते.
श्री स्वामी समर्थ.
या दिवशी भगवान श्रीकृष्णाने प्रथमच गोकुळातील गोवंश करण्यास म्हणजेच गायीचं पालन व रक्षण करण्यास सुरुवात केली होती.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
म्हणून हा दिवस गोपाष्टमी म्हणून ओळखला जातो.
श्री स्वामी समर्थ.
या दिवशी गायीची पूजा केली जाते, त्यांना स्नान घालून फुलांनी सजवलं जातं, गायींना गोड खाऊ घातलं जातं, गूळ, गवत व अन्न अर्पण केलं जातं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
गोपालक म्हणजे जो गुरु गुरं राखतो त्या गोरक्षणाचे कार्य करणाऱ्या व्यक्तीला त्यांनी केलेली गोपूजा आणि गोदान याला अत्यंत पुण्यकारक असं मानलं जातं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री समर्थ.
गोरक्षण केल्यामुळे आपल्याला लक्ष्मीप्राप्ती, पापक्षय व सर्व प्रकारचे कल्याण आपल्याला या गो गोपाष्टमीला केलेल्या सेवेमुळे प्राप्त होते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ.
तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस गोपाष्टमीचा पर्वकाळ आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यानिमित्ताने सकाळी आपण गाईचे स्नान जर तुम्हाला शक्य असेल एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन तुम्ही गाईला स्नान घालू शकता किंवा ते शक्य नसल्यास आपल्या देवघरातील जी गाय आहे, गाय वासरू आहे, त्याला तुम्ही स्नान घालायचं आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अष्टगंध, हळद, कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे आणि कुमकुम तिलक करून गाईचं पूजन करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
गाईला परिक्रमा करावी. तर आपल्याला जर गोठ्याकडे जाणं शक्य असेल, गाई जर तुमच्या आसपास आव म्हणजे उपलब्ध होत असतील किंवा असतील तर त्यावेळेला तुम्ही गाईला परिक्रमा नक्की घा घालायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जर नसेल शक्य होत तर आपल्या घरातील गाईची आपण पूजा तर करणारच आहोत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
गाईच्या चरणांची जी धूळ आहे ती आपल्या मस्तकाला लावायची.
श्री स्वामी समर्थ.
यामुळे आपल्यावर आलेल्या अनिष्ट ज्या वृत्ती आहेत इष्ट त्या
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जे अनिष्ट असतं बघा, अनिष्ट परिस्थिती ओला ओ म्हणजे ओढावल्या जाते, ते प्रकार होत नाहीत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
इष्टप्राप्ती होते, अभिष्ट सिद्धी आणि सौभाग्यवृद्धी, आपल्या जीवनात येणारी संकटं दूर होतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे गाईचं पूजन करून गाईला नैवेद्य अर्पण आपल्याला करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
बरेच उपाय करूनही जर समस्या येत असतील तर गोपाष्टमीला किंवा शनिवारी गाईच्या शेणाचा दिवा तयार करायचा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
दिव्यात तिळाचं तेल टाकायचं आणि कापसाची वात लावायची व त्यात एक गुळाचा खडा त्या दिव्यामध्ये नक्की सर्वांनी टाकायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तो खडा टाकून तो दिवा घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
दररोज आपण हा दिवा लावू शकतो किंवा फक्त शनिवारी देखील आपण लावू शकतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ब असे बरेचसे उपाय असतात. गाईच्या शेणाचा दिवा हा जर तुम्हाला नसेल शक्य होत तर आपल्या केंद्रामध्ये मिळतो बघा की गाईच्या शेणाचा एक दिवा मिळतो, तो दिवा आपण सर्वांनी लावायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जर नसेल शक्य होत तर घरी जर तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता.
श्री स्वामी समर्थ. श्री श्री स्वामी समर्थ.
आणि या दिवशी आपल्याला गाईला गूळ नक्की खाऊ घालायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
यामुळे काय होतं, कार्तिक शुक्ल अष्टमी गोपाष्टमीला श्रीकृष्णाने गोसेवेला आरंभ केला होता आणि गोपूजा आणि गोदान आणि त्याचबरोबर जे गाईंचं रक्षण करतात किंवा जे गाई राखतात त्यांना आप आपण सर्वांनी कृतज्ञता व्यक्त करायची आहे.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
आणि श्रीकृष्णाने गोसेवेला आरंभ केला होता म्हणजेच नक्की बघा, श्रीकृष्णाने जर ही सेवा केली आहे तर आपण सर्व तर साधी माणसं आहोत, तर आपण देखील गोसेवा आपल्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी आपण या दिवसापासून सुरुवात करायला काहीच हरकत नाही.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
यामुळे काय होतं, समृद्धी, शांती आणि पुण्यप्राप्ती नक्की आपल्या सर्वांना मिळत असते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर सर्वांनी गोसेवा करायला सुरुवात करा आणि ग गाईचं रक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर गोपाष्टमीच्या दिवशी नक्की आपल्याला ही एक सेवा आणि हा एक उपाय नक्की करायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.